श्री स्वामी समर्थ. मावशी लाईव्ह बंद झालेली आहे होती. दुकानात मी होते, पैसे देता देताच बटन दबल्या गेले माझ्याकडून, बंद झाली लाईव्ह. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. पोलीस स्टेशन आहे. घरी चालले आहे. मुलीला शाळेत सोडले आणि आता घरी चालले. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये.
श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय, लाईक केले, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सागर दादा, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. उन्हाच्या याने मला कळायच नाही, कॉमेंट्स आलेल्या दिसलंच नाही. जय जय, हाय हाय, श्री स्वामी समर्थ, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ताई कुठे चालल्या? कुठे नाही, घरी चालले आहे. मुलींना स्कूलला सोडलं आणि घरी चालले आहे. आता दुकानात गेले होते. आता उन्हाळा चालू झाला, सॉरी पावसाळा चालू झाल्यानंतर इकडं सुकं खोबरं भेटत नाही. तेव्हा आम्ही मिलमध्ये जाऊन आले, जिथे तेल काढतात खोबऱ्याचं. तिथे विचारलं. इथे दोन मिल आहे, म्हणजे मला तरी दोनच माहिती आहे खोबऱ्याचे तेल काढतात ते मिल दोनच माहिती आहे. तर पहिले जिथे मी खोबरं आणायचे तिथे 130 रुपये किलो होतं. आज दुसरीकडे बघितलं तर 110 रुपये, म्हणजे 20 रुपयाचा फरक. 20 रुपये माझे वाचले. आणि होलसेल दुकान आहे वाटतं तिथे, मला माहितीच नव्हतं. आम्ही एवढे वर्ष झाले राहतो इथे, पण होलसेल दुकान एवढं जवळ होतं माहीत नव्हतं. आज गेले तर माहीत झालं. आज पायी पायी आले मुलीला सोडून, तेव्हा माहीत झालं ते दुकान होलसेल आहे म्हणून. काळजी घ्या हो, बाय. दुसरीकडं इकडे बेसन पीठ 140 रुपये किलो, मला तिथे 95 रुपये किलो भेटलं. हो, 95 रुपये किलो, म्हणजे मग जवळजवळ 45 रुपयाचा फरक पडला. होलसेल दुकान आहे वाटतं. मस्त मस्त दुकान आहे. सगळं सामान मस्त, सर्व सामान एका ठिकाणी भेटतं आपलं किचनचं वगैरे.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाहेर आहे, मुलींना शाळेत सोडलं आणि घरी चालले आहे. चालता चालता बोलत आहे तुमच्याशी. शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हालाही. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आपल्या महाराष्ट्रात खोबरं कसं किलो आहे नक्की सांगा. शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. नाश्ता झाला का ताई? नाही, नाश्ता नाही झाला माझा. नाश्ता झाला हो का? माझा नाही झाला. मुलींची पहिली तयारी करून मुलींना शाळा सोडून आले. आता चाललंय घरी, आता करायचा आहे नाश्ता. घरी गेल्यावर नाश्ता करायचा आहे. आले, जवळजवळ आले मी. सकाळी सकाळी जास्तच घाई असते. दाजींचा डब्बा, मुलींचा डब्बा, मुलींना नाश्ता, दाजींना नाश्ता. त्यांचा झाल्याच्या नंतर, ते गेल्याच्या नंतर माझा नाश्ता होत राहतो. सकाळच्या वेळेस किती लवकर उठले तरी लेट होतच. आज भरपूर लवकर उठून सुद्धा लेट झालं. आता घरी गेल्यावर नाश्ता करायचा आहे. जय श्रीराम. ताई तुम्हाला जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. ताई, नाश्ता झाला का तुमचा? ताई, तुमचा खूप लवकर स्वयंपाक असतो, म्हणजे माझा पण असतोच, पण घरी असल्यावर नसतो. श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही ताई श्री स्वामी समर्थ. ताई, नाश्ता झाला का तुमचा? नाश्ता झाला का ताई तुमचा? हो, झाला ताई. हो का? चालतंय चालतंय. मलाही करायचं आहे. गेल्यावर आलं, जवळपास आलेच मी घरी, जवळजवळच आले आहे. सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
भरपूर लोक आहे. आणि चालता चालता थोडा दम लागतो, बोलते ना. आणि जरा चढ आहे असं. स्कूलला जाताना काही वाटत नाही, कारण उतारा आहे शाळेकडे जाताना पटपट जातं. रिटर्न घरी यायला दम लागतो मला, म्हणजे जरा चढ असं चढल्यावानी वाटतं. आणि सकाळी सकाळी वॉकिंग केलेली चांगली असते ना, म्हणून पाय पाय चाले. हो, साईडनेच आहे. साईडनेच चालले आहे मी दादा. कुठे गेलात? स्कूलला सोडायला गेलते मुलींना. मुलीला शाळेत सोडून चालले, घरी आले जवळजवळ बघा. जवळजवळ आलेले आहे. बघा रस्ता एवढा लांब आहे, मी किती लांबून चालते बघा. एवढ्या लांबून चालते मी. मी तुमच्याशी बोलत आहे म्हणून साईडने एकदम आपलं साईड साईडने चालले आहे आणि एकदम आरामात चालले आहे. आणि गाड्या सतत चालू असतात. गाड्या ह्या रस्त्याला सतत चालू असतात. फक्त थोडंसं दुपारच्या वेळेस कमी असतं, नाही तर सकाळी सकाळी आणि 4च्या नंतर भरपूर गर्दी असते रस्त्याला या. जेव्हा मी टेरेसवरून लाईव्ह घेत असते. काय ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान छान आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई. जावा. हो ताई, हे बघा आलेच, जवळच आले होते घरापाशी. बाय. हो, बाय. घराजवळच आले आता. मी टेरेसवरून जेव्हा लाईव्ह घेते तेव्हा हे शोरूम दाखवत असते गाड्यांचं. हे शोरूम दाखवत असते. आणि इकडे हे बघा, ब्ल्यू कलरचं घर आहे, तिथे मला जायचं, पुढनं जायचं. म्हणजे आम्हाला शक्यतो इथं किराणा वगैरे दुकान वगैरे जवळ आहे, पण थोडंसं लांब गेल्यावर होलसेल भेटत असं वाटतं म्हणतात ना. इथं एक रिक्षा स्टँड आहे, जवळच आहे मला रिक्षा स्टँड आहे. इथं सलून, मातीचे भांड्याचं दुकान, इथं किराणा दुकान. इथं चिकन दुकान आणि हे आमचे इथे आमचं रूम सर्व जवळजवळ आहे. रूमच्या साईडलाच आहे किराणा दुकान वगैरे. घरी आले आहे.
आता थोडी पाळण्यात बसते. थकले आता मी, दमले. हो, चहा नाही घेत मी दादा, चहा घेत नाही मी.
क्या दीदी?
हाँ हाँ, कोकोनट लेके आया.
अरे. कितने को मिला?
110 KG.
1 KG.
हाँ, 110 रुपये. और देखो, उधर का मेल में से लेके आता था 130 रुपये KG. और कडले पाउडर इधर कितना देते हो? और चना का आटा
जी.
140 देता है.
हाँ, वो बेसन.
हाँ, बेसन.
बेसन में कितने का? 35 रुपए का आधा.
35 रुपए का आधा नहीं, पाव का.
पाव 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 पाव.
हाँ.
आधा तो 70 का.
70 का, वही बोला.
70 का याद आया, याद आया, याद आया.
<laughs> 140 का KG मैं लेके आया 95.
किसकी दुकान से?
इधर होलसेल दुकान है, मुझे भी मालूम नहीं था, आज फर्स्ट टाइम मैं <laughs> गया तो मुझे मालूम हो गया.
हाँ, यहाँ इधर बस पे से थोड़ा बीच में
और उधर पाउडर बनाता है, खुद का मिल है ना उधर.
अच्छा, कितने का?
दूध पाठवले, धन्यवाद.
1 केजी?
हो, पोचले घरी.
दीदी, 1 केजी?
हाँ. नहीं, हाफ KG लेके आया.
आधा केजी?
हाँ.
कितने का मिला?
कितना? एक मिनट.
यहाँ लिखा हुआ होगा.
48 क्या कुछ ऐसा है. हाँ, 48.
कितने? हाँ, कितने का?
हम्म.
इधर 70 का मिलता है.
काका आले. शुभ सकाळ ताई.
इधर इधर है 40 और 8 रुपये.
शुभ सकाळ काका. श्री स्वामी समर्थ. लाईक डन केले, धन्यवाद दादा. काका बाहेर गेले होते, मुलींना सोडायला गेले होते शाळेमध्ये. आत्ताच आले.
12 रुपये बच गया, 12 रुपये बच गए.
हाँ.
तो बीस का किराया नहीं लग गया.
<laughs> किराया नहीं लग गया, लेकिन मैं पैदल चल के आया ना.
अच्छा.
<laughs> ओ किधर मालूम है क्या?
हाँ हाँ, मुझे मालूम है वो आगे.
वो सरकारी सरकारी हॉस्पिटल नहीं क्या, उसके बगल में ही.
हाँ, उसके आगे मैंने देखा बड़ा सा मॉल जैसा है ना.
काय खरेदी केले आहे?
है ना, मॉल जैसा है ना.
काहीच नाही खरेदी केले. खोबरं आणि बेसन पीठ आणलं. तर त्या दिदीला सांगत होते, होलसेल दुकान आहे, तू पण जा म्हणून. होलसेल दुकान आम्ही म्हणजे ती पण जिकडनं घेते ना सामान, तिथे पण भरपूर रेट असतात. तेव्हा तिला मी सांगत होते का इथे होलसेल दुकान आहे, 130 रुपये खोबऱ्याचे रेट आहे दुसरीकडं आणि मी जिथून आणले तिथे 110 रुपये रेट आहे. तेव्हा तिला मी तेच सांगत होते. आणि बेसनपीठ पण दुसरीकडं 140 रुपये किलो आहे आणि मी जिथून आणले तिथे 95 रुपये किलो आहे. तेव्हा तिला म्हटलं किती 45 रुपयाचा फरक पडतो. तेव्हा तिला सांगत होते. काहीच नाही. एक एक प्रश्न विचारा भावाला. आता विचारते विचारते. ओके. मी अजय भाऊ गावात आलो आहे दूध घालायला. हो का? चालते चालते काका. अजय भाऊंना पण नमस्कार सांगा. अजय भाऊंना पण नमस्कार घाला सांगा. वकील भाऊंचा व्हिडिओ हो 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 आवडला आवडला, खूप आवडला. काल मी त्यांचाच बघितला होता, मी यांना दाखवला आणि त्यांना म्हटलं आपण बनवायचं का असा, आणि त्यांनी लगेच मला तुमचा व्हिडिओ दाखवला. म्हणजे मी बघितले नव्हते तुमचे व्हिडिओ. नंतर म्हटले अजय भाऊंनी त्यांनी बघितला, खूप छान झालेला तो व्हिडिओ. बाकी काय? बाकी काहीच नाही. बाकी काहीच नाही. या झोका खेळायला. बाकी काहीच नाही. बाकी आता बसले आहे. आता नाश्ता करायचा आहे. दाजी कुठे आहे? दाजी गेले आहे. दाजी ड्युटीवर गेले आहे. मुलींना पण शाळेत सोडून आले. तुम्ही पण करा. हो हो, करायचं आहे. <laughs> नक्की करू काका. आहे ना, पुतण्या आहे तर अशू सिस्टर तुमचं कायमच हे होतं. <coughs> एक प्रश्न विचारू का आता? प्रशांत दादा विचारू का? प्रश्न विचारा म्हणते. तुमची गर्लफ्रेंड आहे का? गर्लफ्रेंड आहे का तुमच्या प्रशांत दादा? सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि काका बघू, टाइम भेटेल तेव्हा नक्की करू. हे पण ड्युटीवर असतात. तो व्हिडिओ एकटीला तर नाहीच करता येणार. नाही काय, म्हणूनच कायम तुमचे हे होतं. काका नक्कीच बनवू, पण आता टाइम भेटेल त्याच्या हिशोबावर आहे. जेव्हा टाइम भेटेल तेव्हा बनवू. चालते सर्वांना धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. चला तर मग बाय सर्वांना. बाय काका, अजय भाऊ बाय. सर्वांनाच बाय. आल्यानंतर थकले होते. शोधून मी द्यायची काय? गर्लफ्रेंड स्वतःची स्वतः स्वतः शोधायची असते. हो, मी तेच म्हणते, स्वतःची स्वतः शोधायची असते.
चालतंय तर मग सर्वांना बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.